किती बरं झालं असतं जर "कशी आहेस?" हा प्रश्न विचारण्याआधीच कुणी माझ्या हसण्यात दडलेलं दुःख वाचलं असतं. डोळ्यातल्या ओलाव्यामागचं वादळ कुणी पाहिलं असतं. शब्द न उच्चारता कुणी माझ्या मनाचा आवाज ऐकला असता. कधी मी हसले पण आतून तुटत गेले, तेव्हा कुणी खरंच जाणलं असतं की हे हसू फक्त जगाला दाखवायचा मुखवटा आहे. विखुरलेलं मन जेव्हा तुकड्यात पडतं, तेव्हा कुणी निशब्द आधारानं ते सगळं पुन्हा एकत्र केलं असतं. जगासाठी मी कायम ठीक आहे म्हणते, पण कितीदा आतून मी स्वतःलाच विचारते, खरंच मी ठीक आहे का? कधी कुणी आलं असतं, फक्त शेजारी ब बसून माझ्या नजरेतून माझ्या भावना ओळखून, माझ्या हातात हात धरून काही न बोलता दिलासा दिला असता तर खरंच खूप सोपं झालं असतं सांगायला, हो मी ठीक आहे, हो मी ठीक आहे.